नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे anjani, हे RR आबा पाटील यांचं गाव आहे. या गावचे, anjani या गावचे सरपंच आहेत प्रमोद मधुकर शेंत्रे आणि त्यांच्यासोबत मी गप्पा मारणार आहे. तर शेंत्रे साहेब, लय भारीमध्ये स्वागत.
नमस्ते.
तर सर मला सांगा, आता निवडणुका एकदम हातातोंडावर आल्या, तर RR आबांच्या काळातल्या निवडणुका आणि आताच्या निवडणुका काय फरक आहे?
आबांच्या काळातल्या निवडणुका आणि ह्या काळातल्या निवडणुकात असा काय लय फार फरक नाही.
बर.
पण सर्वसामान्य जनता ही आदरणीय आबासाहेबांच्या कुटुंबाच्या पाठीमागं आबांच्या काळात पण होत्या आणि आत्ताही आहेत.
बर.
फक्त आबांच्या काळात काय होतं, आबा थोडे वयस्कर होते आणि रोहितदादा हे तरुण आहेत.
हां. बरोबर.
त्यामुळे तरुणांचा जो मोठा वर्ग आहे हा रोहितदादांच्या पाठीमागं फार मोठा वर्ग आहे.
बर. आता तुम्ही RR आबांना बघितलं होतं, तर RR आबा म्हणजे ज्यावेळी ते मंत्री होते, गृहमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, ग्रामविकास मंत्री होते, तर त्या गावची फार चर्चा व्हायची, त्यांच्या घराची चर्चा व्हायची की बाबा एकदम ते साधे आहेत, ते त्यांच्या गावावर फार त्यांचं प्रेम आहे, त्यांच्या आईवर त्यांचं फार प्रेम होतं. तर तुम्ही कसं बघितलं होतं RR आबांना त्यांच्या गावाविषयीच्या किंवा त्यांच्या कुटुंबाविषयी? गाव बी कुटुंबच होतं.
आम्ही आबासनी पण बघितलं आणि आमची जी वडीलधारी मंडळी होती आणि त्यांच्याकडूनही ऐकलं की फार गरीब कुटुंबातनं जन्माला आलेले आबा होते.
हं, हं. हां.
अंग भरून कधी कपडे मिळाले नाहीत, पोट भरून कधी अन्न नाही मिळालं.
बर. बर.
त्यांचं शिक्षण शिका आणि कमवा ह्या उद्देशावरती त्यांचं शिक्षण झालं.
हं, हं,
जिल्हा परिषदेचा सदस्य झालं त्यावेळेला त्यांची 10 बाय 10ची खोली होती.
हं,
सगळे घरात झोपले तर दोघा तिघांना बाहेर कुठं झोपावं लागत होते.
हं.
आबा जिल्हा परिषद सदस्य असताना मराठशाळेच्या पडवीत झोपत होते.
बर.
अशी त्यांची घरची परिस्थिती होती.
हं,
एक तर वेळ असं झालं की आबा कार्यकर्त्यांच्यातनं यायला वेळ झाला, 1:30-2 वाजले आणि येऊन मराठशाळेच्या पडवीत झोपले.
हं. बर.
आणि सकाळी शनिवार होता, सकाळची आबा जिल्हा परिषद सदस्य होते.
त्यावेळी कुठल्या पदावर होते आबा? बर. हां.
शनिवार होता त्या दिवशी आणि आबा जाऊन झोपले पडवीत आणि शाळा सकाळी लवकर भरली होती.
बर. मुलं आले असतील.
आता आबांना उठवायचं तर ते जिल्हा परिषद सदस्य आहेत, ते त्यांना उठवायचं कसं? आणि बेल वाजली आणि बेल वाजल्यानंतर आबांनी बेलचा आवाज ऐकला आणि सगळं ते आपलं जेवढं कांबरून पांघरून होते ते गोळा केले आणि घरी येऊन ठेवले.
हं. बर.
म्हणजे अशी अवस्था त्यांची त्यावेळची होती.
बर. हं,
म्हणजे गरीब घराण्यात जन्माला आल्यामुळे आणि सर्वच राजकीय क्षेत्रात त्यांचं गरिबातच गेल्यामुळं त्यांना गरिबांची जाण होती.
हं. बर.
कुठलाही एखादा गरीब मुलगा आला, शैक्षणिकदृष्ट्या आला तर ते त्यांना अतिशय चांगल्या प्रकारची मदत करायची.
हं. बर.
हे मी माझ्या डोळ्यानं पण बघितलंय आणि मी माझ्या वडिलांच्याकडून पण हे ऐकलंय.
बर.
त्यांचं हे होते.
बर.
तुम्ही सरपंच कसे झाला? म्हणजे RR पाटलांच्या गावामध्ये सरपंच होणं ही मोठी प्रतिष्ठेची, अभिमानाची बाब आहे. मला मला तरी असं वाटतं.
बरोबर. 1999 साली मी ग्रामपंचायत सदस्य झालो.
बर.
आदरणीय आबासाहेबांनी मला बोलवून फॉर्म भरायला लावला आणि बोलवून बोलवून, कारण मी इच्छा व्यक्त केली होती, हां, पण सगळ्यांनीच इच्छा व्यक्त केली होती.
बोलवून फॉर्म भरायला लागला. म्हणजे तुम्ही इच्छा व्यक्त केलेली नव्हती? केली होती. हं,
पण मी त्याला माझं वीरशैव लिंगायत समाज मंडळ होतं, त्या मंडळाच्या माध्यमातून मी गावात चांगलं काम केलं होतं आणि ते बघून आबांनी मला उमेदवारी दिली होती आणि मी चांगल्या मताने त्यावेळी निवडून आलतो.
हं, हं, हं,
आणि ही कुटुंबच आदरणीय आबासाहेबांचं असं आहे की आबासाहेबांच्या घरावरती प्रेम करणाऱ्या माणसांना ते कधीही विसरत नाही.
हं. बर.
आणि मी अल्पसंख्याक समाजातला आहे, एक लिंगायत समाज आहे आणि त्या लिंगायत समाजाचा अल्पसंख्याकातला मी, आणि माझं काम बघून, त्यांच्या घरावरचं प्रेम बघून त्यांनी मला उमेदवारी दिली आणि अतिशय चांगल्या मतानं म्हणजे मला प्रतिस्पर्धी 3 होते, त्यांच्यातनं मी निवडून आलो.
बर. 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 हं. बर. हो. हं. बर. अच्छा. मग सरपंच कसे झाला?
लोकनियुक्त सरपंच होतं.
नाही, नाही. तुम्ही त्यावेळचा किस्सा सांगितला. आतापर्यंत कसे?
आत्ताच ते सांगितलं की तुम्हाला की आत्तासुद्धा असं लोकनियुक्त सरपंच पद होतं.
बर. हां.
3-4 लोक माझ्या विरोधात उमेदवार होते.
बर.
सगळ्यांच्यातनं चौकशी करून सगळ्यांच्याबरोबर चर्चा करून माझं नाव डिक्लेअर केलं. आणि भाऊनी, आबांचे धाकटे बंधू आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत, त्यांचं गावात म्हणजे गाव त्यांना मानतं, गाव त्यांचं ऐकतं आणि त्यांनी सांगितलेला उमेदवार लोकांनी निवडून दिला.
कुणी केलं? आता हां. बर. हं. बर. आता मला सांगा की रोहित दादा पाटील एकदम तरुण नेतृत्व आहे. RR आबांसारखेच ते बोलतात. तर तुम्ही RR आबांना बघितलेलं आहे जवळून, रोहित दादांनाही जवळून बघितलं आहे. तर ह्या दोघांमधला फरक म्हणा किंवा दोघांमधलं साम्य म्हणा, तुम्हाला काय जाणवतं?
रोहितदादांची वागण्याची, रोहितदादांची बोलण्याची स्टाईल ही आबांची स्टाईल आहे आणि किंबहुना आबांच्यापेक्षा एक पाऊल पुढं नक्कीच रोहितदादांचा असेल असं मला वाटतं.
बर. बर. हो. म्हणजे ज्यावेळी ते पुढे असे काय गृहमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, तर ते आबांपेक्षा मोठे असतील.
पुढे येतील ते नक्की. ते म्हणजे आबांच्या पुढं म्हणजे त्यांचं काम करण्याची पद्धत ही आबांच्या सारखीच आहे, किंबहुना आबांच्यापेक्षा सुद्धा चांगली असेल.
हं. अच्छा. बर. आता मला सांगा की रोहित दादांच्या समोर जे उमेदवार आहेत sanjaykaka patil, तर त्यांचे आम्ही फार किस्से ऐकलेले आहेत. म्हणजे लोक म्हणतात की ते दादागिरी करतात. त्यांच्या जमिनीविषयी तर असे लोक मजेने म्हणतात की रस्त्याच्या कडेला जर ते कुठ जात असतील गाडी, रस्त्याने त्यांची गाडी जात असेल, तर ज्यांच्या जमिनी आहेत रस्त्याच्या बाजूला त्यांनी ते धोतराने झाकून ठेवावे, नाही तर नजर पडली तर ते जाईल, असं मला काही लोकांनी किस्से सांगितले होते. दादागिरीचं म्हणाल तर त्यांच्या, कारण मी तर मुंबईचा माणूस आहे, मी पहिल्यांदाच या भागात आलोय, पण मला एकदा फोनवरून त्यांच्या कार्यकर्त्याने अगदी आई बहिणीवरनं शिव्या दिल्या होत्या मागच्या लोकसभा इलेक्शनला संजय काकांच्या.
तर हे दादागिरीची थोडीशी आम्हाला बी छोटी का होईना पण तिच्या कार्यकर्त्यांकडनं आम्हाला झळ बसलेली आहे. इथं काय वातावरण आहे हो?
काय दादागिरी त्यांची आहे तर आहेच, ही कुणीही नाकारू शकत नाही.
हां. बर.
त्यांनी किती पण मी दादागिरी करत नाही तेव्हा पांघरून घालण्याचा प्रयत्न केला तर ती काय सूर्य लपवला तर लपवू शकत नाही, असं त्यांचं कार्यकर्तृत्व आहे.
हं. बर.
ते
अच्छा, म्हणजे त्यांच्या दादागिरीचं जे प्रमाण आहे ते सूर्य एवढं मोठं आहे.
मोठं आहे. एक किस्सा, कवठे महांकाळ नगरपंचायतीची इलेक्शन लागलं होतं.
हं.
सगळेच आदरणीय रोहितदादा सोडून सगळेच एका बाजूला होते आणि मला स्वतः सुद्धा वाटत होतं की भावनो एक 3 नगरसेवक दादांचे निवडून येतील, पण लोकांच्यात केलेलं काम लोकांच्यापर्यंत पोचलेलं ही करून शना दादांचे त्यावेळेला 10 नगरसेवक निवडून आले.
हं. हं. बर. हं. बर.
अतिशय चांगल्या पद्धतीचं नगरपंचायतीचं काम चाललं होतं.
बर.
पण ठरल्याप्रमाणे पहिल्या नगराध्यक्षांनी राजीनामा दिल्यानंतर पुन्हा निवडणूक लागली आणि ह्या बहादरानं काय केलं, आमचे नगरसेवक पळवून नेले आणि पुन्हा पळवून नेऊन त्यांना दमदाटी करून पुन्हा ह्यांनी ह्यांचा नगराध्यक्ष केला.
हो. बर. बर. बर.
हे एकच काय नगरसेवकच काय, पण ही ह्यांनी आणलेली कामं सुद्धा चोरून येतात.
अच्छा.
हां, परवाच एक किस्सा झाला की ह्या देशाचे बांधकाम मंत्री नितीन गडकरी साहेब हे एका कार्यक्रमासाठी sangli ला आलते आणि त्यांनी स्वतः त्या खात्याच्या मंत्री असताना त्यांनी स्वतः सांगितलं की स्थानिक आमदारांनी आणि रोहितदादांच्या प्रयत्नामुळं रिंग रोडसाठी 173 कोटी रुपये मंजूर झालेत.
हां. बर. हां. हां. अच्छा, हे नितीन गडकरींनी स्पेसिफिक उल्लेख केला रोहित दादांचा,
उल्लेख केला आणि हां रोहितदादांचा आणि स्थानिक आमदारांचा,
म्हणजे वहिनींचा.
वहिनींचा, हा उल्लेख त्यांनी स्वतः केलेला असताना भाजपच्या व्यासपीठावरून आणि हा उल्लेख केला असताना ह्यांनी बोर्ड लावले की आम्ही ते पैसे म्हणजे ह्यांनी नगरसेवक आमचे चोरून नेले हा प्रश्न राहिला, पण आम्ही मोठं काम केलेलं आणलेलं सुद्धा ह्यांनी चोरून न्यायचा प्रयत्न केला.
हां. आणि कोणाच्या व्यासपीठावरून? भाजपच्या. अरे बापरे. हं. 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 बर.
पण या tasgaon कवठेमहांकाळ मतदारसंघातील जनता फार सुज्ञ आणि हुशार आहे.
बर.
ह्यांनी किती पण नगरसेवक नेले, कामं चोरून नेले तर लोकांना माहिती आहे की हा नक्की काय करतोय आणि लोकांच्यापर्यंत यांच्या कामाच्या पोचपावत्या मिळाल्यात.
हो. बर.
आदरणीय हे विचारतात 35 वर्षात आदरणीय आबासाहेबांच्या घराण्यानं काय केलं, आदरणीय आबासाहेबांच्या घराण्यानं काय केलं हे तुम्ही सांगायची गरज नाही.
हो.
ही जनतेने 8 वेळा त्यांना निवडून दिले ना, हे जनतेने सांगितलंय.
बर.
ह्यांचं काम बघून यांच्या पक्षाने यांना मोठी मोठी पदं दिलेत.
हो.
तुम्ही जर खरोखरच काम केलं असतं तर तुम्ही तिसऱ्यांदा खासदार झाला असता.
हो.
तुम्हाला 2 इलेक्शनमध्ये तिसऱ्यांदा लोकांनी तुम्हाला घरात बसवलं.
बरं.
कुणी किती काम केलं ही तुम्हाला कुणी सांगायची गरज नाही, ही लोकांनी तुम्हाला दाखवून दिलं.
हं. बरोबर.
त्यामुळं ह्यांची गुंडगिरी, ह्यांनी प्रत्येक गोष्टीत यांची गुंडगिरी लोकांना कळालेली आहे आणि लोक त्यांना योग्य ती जागा दाखवून देतील.
बरोबर.
तर सर, आता आपण मुलाखत आटोपती घेऊया, परंतु तुम्हाला काही मतदारांना काय सांगायचं असेल या आमच्या लय भारीच्या माध्यमातून, त्यांना काय आवाहन करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
माझं एकच मतदारांना सांगणं आहे की खरोखर काम करणारी माणसं जनतेसाठी, सर्वसामान्यांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी कोण झटतं याला लोकांनी निवडून द्यावं, याच्या पाठीमागं लोकांनी उभं राहावं. आदरणीय आबांचा तो मुलगा आहे तर तो वारसदार आहेच, हे कोण लपवू शकत नाही. पण त्यांची काम करण्याची पद्धत, लोकांच्या मिसळण्याची पद्धत ही अतिशय चांगल्या प्रकारची आहेत आणि लोक त्यांना मान्य करतील. यांची काळी कर्तृत्व फार आहेत. कारखाना, tasgaon कारखाना, नागेवाडी कारखाना ही दोन कारखाना यांच्याकडे चालवायला होती. सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांची बिलं यांनी टायमात दिली नाही ती. गोरगरीब शेतकऱ्यांना कधी यांनी जवळ घेतलं नाही, कधी त्यांची विचारपूस केली नाही, लोकांची बिलं दिली नाही, ती नाही दिली. यांनी कारखाना पण विकून टाकले. म्हणजे यांनी सर्वसामान्य जनतेसाठी काहीही केलं नाही. आणि खरोखर मतदारांना एक मत आहे की मतदारांनी रोहितदादाच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा राहावं आणि त्यांचं तुतारी वाजवणारा माणूस ह्या चिन्हावरती बटन दाबून रोहितदादांना प्रचंड मतानं विजय करावा.
धन्यवाद साहेब. तुम्ही सांगितलं की रोहित पाटील हे RR पाटलांसारखेच आहेत, किंबहुना त्यांच्या पुढे एक पाऊल टाकून ते चांगली कामगिरी भविष्यात करू शकतील. ते जर मंत्री झाले तर आणखी चांगलं काम करतील, अशा पद्धतीच्या तुम्ही भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि जे त्यांच्या विरोधात जे आहेत sanjaykaka patil, sanjaykaka patil हे 2 वेळा खासदार होते, परंतु तिसऱ्या वेळा लोकांनी त्यांना पराजित केलेलं आहे. म्हणजे त्यांचं जर कर्तृत्व चांगलं असतं तर त्यांना तिसऱ्या वेळी खासदार म्हणून निवडून दिलं असतं. आणि मग पराजित झालेल्या उमेदवाराला लोकांनी अशा उमेदवारावर विश्वास ठेवावा की नाही की जे गुंडगिरी करतात, ज्यांची दहशत आहे, जे रोहित पाटील आणि वहिनींनी जी कामं आणलेली आहेत ते स्वतः नितीन गडकरी मान्य करतात, ही कामंसुद्धा मीच केलेत असं संजय काका पाटील म्हणतात. तर अशा संजय काका पाटलांना निवडून द्यायचं की जे तरुण तडफदार चेहरा आहे, इमानदार आहेत, लोकशाहीची मूल्ये जपणारे जे आहेत रोहित पाटील यांना निवडून द्यायचं, याचा मतदारांनी जरूर विचार करावा. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.